एक नंबर घशाला शेक मिळालाय. तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज सकाळी लवकर उठलोय कारण आज स्कूलमध्ये लवकर जायचं आहे, कारण गेले आठवडाभर मी लेट जातोय, त्यामुळं कसं होईल कामं सगळी रखडले रखडा लागलेत माझे. बरोबर आहे ना माझं मराठी पुणे? हां बा, कारण काय व्हायला लागले की मी लेट गेल्यामुळं मला कामं सगळी उशिरा झाल्यामुळं एक एक कामं पुढे ढकला लागलेत माझे. त्यामुळं म्हटलं की आज जरा लवकर जाऊया, त्यामुळं आज सकाळी बरोबर सहा वाजता उठलोय मी. आणि सहा वाजता, आणि कसं आहे लेट उठल्यामुळं कसं पूर्ण जेवण बिवण करून डबा तयारच असतो तिचा, त्यामुळे सकाळी जेवून जातो. पण आज तिला लवकर उठल्यामुळं नाश्ता करावा लागला आहे, कारण गडबडीत तिला पण होणार नाही हे मला पण माहिती होतं. म्हणून म्हणलं की आपलं पुणे तू नाश्ताच कर. आणि सकाळ सकाळ बाळ माझं एवढं आमच्यासाठी करतंय खरं खरं नाश्ता करायच्या नादात, म्हणजे आम्ही न्याहारी करायच्या नादात स्वतः नाश्ता त्याच्याकडून होत नाही आणि जेवणसुद्धा करत नाश्ता करायचं म्हणजे वेळच मिळत नाही तर काय करणार.
नाश्ता करायचं होत नाही.
आमचा आम्हालाच आवरून तुला पाठवायचं असते. हां, जरा समजून घे रे, भावना समजून घे फक्त. वाक्यरचना चुकीची असली तरी भावना समजून घे तू.
टेन्शन घेऊ नका, तुम्ही गेल्यावर मी खातो निवांत बसून.
हां खा खा. आता मी चारलो असतो पण एका हातात माझा कॅमेरा आहे आणि एका हातात माझं उपीट आहे, त्यामुळे मित्रांनो उपीट खायला या. पण माझं बाळ आले चारायला मम्मीला. ये बघ बाळ माझं, ते दोन्ही बाळ.
पिल्या माझं पोटच भरणार आहे.
पिला मग चारू नकोस, पिला फुकून चार मम्मीच. हा हो हा हो होईल ती.
Thank you पिल्लू.
मग माळ माझं मी राहिलो की.
Thank you बाळा. नाही चारलास तरी thank you बाळा. नाही तुला काळजी वाटते म्हणून thank you.
Welcome welcome. पुण्या तिखट चपाती करायलास का तू?
Thank you. Oh yes, परीला आवडत्या, तुला आवडत्या.
ये माझ्या आवडीची तिखट चपाती, तिखट चपाती, तिखट चपाती कशी करतास रे?
ह्याला कांदा घातला तर लय भारी लागते, खरं तर वेळ झाला म्हणून कांदा घालना. तूप आत पण लावायचं, जिथं तेल लावतोय का नाही घडी घालताना तिथं पण तूप लावायचं आणि भाजताना पण तूप लावायचं.
हां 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 लावायचं तरी भारी लागते, भारी लागते तरी भारी लागते.
नुसतीच चपाती जरी खाल्लास तरी भारी लागते, सॉस बरोबर खाल्लास तरी भारी लागते, भाजी बरोबर खाल्लास तरी भारी लागते,
आणि तुझ्या आजची केली ती म्हणजे लयच भारी लागते.
तर लयच भारी लागते. आणि कांदा जर असेल त्यात तर लयच भारी लागते.
हां हां. तर नमस्कार मित्रांनो, ही आहे सेकंड ए ची मुलं आणि यांचा डान्स आहे भक्त प्रल्हाद, म्हणजे एक थीम आहे त्यांची. आणि एवढे भारी करतात ना डान्स की काय विचारू नका. मी आणि लय एक्सायटेड आहे मी यांचा डान्स बघण्यासाठी. आणि तुम्हाला थोडंसं फुटेज पण दाखवेल. आणि खरं तर त्यांना मी एक Promise केले की यांचा जर डान्स चांगला झाला तर मी यांना गॅदरिंगच्या वेळेस एक सरप्राईज माझ्याकडून मिळणार आहे. पोरं एवढी जाम खुश झालात ना, आणि माझ्याकडे तुझा काही संबंध नाही माझ्याकडे ना. आणि Promise करण्यासाठी काय कशी करतात माहिती काय ते करायचं पिंकी पिंकी Promise. काय म्हणतात मला माहित नाही, काय म्हणतात त्याला? पिंकी पिंकी कोण आहे पिंकी? Pinky Pinky promise. चला उभं राहा, पटकन उभं राहा.
तो वाटत असेल दुसरीला आहे, नववीला आहे.
सलमान, ए सलमान. तर मित्रांनो मी आता करतोय काढा, कारण मला जरा घशामध्ये जरा गवगव काय म्हणतात त्याला, खवखव काय म्हणतात, खिचखिच नाही, मराठीत काय म्हणतात, गवगव आला लागलाय, गव खवखवायला लागलाय, काय असते काय कोणास ठाऊक, घसा गवगव व्हायला लागलाय.
घसे मी खिचखिच. हम्म, घसा खाऊ खाऊ आला. गवगावाले खाऊ खावाले
त्यामुळं म्हटलं की काढा करूया. आणि या छुटकीला पण काय हे झालेलं नाही आहे, खोकला आलेला नाही आहे, तरी पण तिला म्हटलं काढा प्यायचा तू, कारण काढा चांगला असते, हे की नाही. थोडक्यात आपल्या भाषेत काढा आणि चायनीज भाषेत सूप. हे तर मी बघा एवढं पाणी घेतले, त्यात तुळशीची पानं घातल्यात, जमतेम जरा जास्तच घातल्यात मी, कारण काढा मी कडक करणार आहे. आलं चेचून टाकले आणि हे लसूण आहेत, लसणाच्या चार कुड्या असतील ते जरा चेचून मी डायरेक्ट ह्यात टाकणार. थोडंसं मीठ टाकले आणि
हळद जरा टाक.
हा हळद मेन असते. तुम्ही पण हा घरगुती लवंग पण टाकू शकताय, खरं मला लवंग टाकलेला आवडत नाही, त्यामुळे मी लवंग काय टाकणार नाही आहे. आणि कुठे गेला, हां असं आहे. आणि हळद हळद घेऊया आणि हळद टाकूया ह्यामध्ये. कुठं आहे हळद?
ते आहे की बाग.
हेच काय. तर मित्रांनो मी हळद टाकणार आहे बरोबर एक चमचा, किती चमचा तसंच टाकतो, ते अंदाज येत नाही रे.
तसंच टाक की. हा असतं.
झालं अर्धी बॉटल, एवढी हळद कोण टाकते काय. आणि ह्याला मस्तपैकी आता उकळायचं. आपला काढ्याचा मिक्सचर तर तयार झाले, आता मग एकच काम आहे की ह्याला चांगल्या तापमानावर उकळायचं आणि कडक कडक ते असं जरा नरड्याला शेक मिळेल असं ते प्यायचं. म्हणजे आपला काढा सकाळपर्यंत आपला घसा जरा काय होतो, बरा होतो. बहुतेक मला सर्दी होणार असल्यामुळं मला ते तसंच जाणवायला लागलं,
सर्दी होणार असली तर पहिला घसाच धरते.
घसा धरते. हां हा
हा किती नाटकं करशील,
<laughs>
तुला तर काय वाटतंय?
इश्क में मेरा जी घबराया, <laughs> दूरियां दूरियां मैं सह नहीं पाया,
हा इश्क दुसऱ्यांचं घाबरवतेस. नाही बाबा, लय लय काय व्हायलंय? हा
इश्क में तेरे मैं दीवानी हो गई. काय गाणं आहे
दुरिया से नाही पाया काय? ये जरा भांडी घासायला.
काय माहित. <laughs> ये भाई ऐसे काम मत लगा मेरे को, बच्चों की जान बच्चों की जान लेगी क्या?
अरे दुरिया म्हणालायस की मग दुरिया ठेवायच नाही ना. हम्म बर.
हाँ? तर मित्रांनो आपला काढा रेडी आहे, हे बघू शकताय तुम्ही, चांगल्या पद्धतीने उकळत आहे आणि जेवढं उकळेल तेवढं चांगलं आहे ते, म्हणजे जास्त पण नाही आणि तर त्यातलं सगळं सत्व जायचे. तर मित्रांनो काढा करायची प्रोसेस जर ह्याच्यापेक्षा अजून जर चांगली जर तुम्हाला माहीत असेल तर प्लीज कमेंट करून सांगा की अशा पद्धतीचा सुद्धा काढा असतो आणि त्यांना रिझल्ट लवकर भेटतो. कारण मला हा काढा मी खूप आधीपासून करतोय, मला मम्मीने शिकवलं आहे आमच्या, आणि तेव्हापासून मी करतोय हा काढा. <clears throat> कारण मी कसं आजारी पडलो किंवा घशात गोगवा लागलं, बहिणीला सांगितलं तर बहिणी करायची नाही, मग मम्मी माझी उठून करायची माझ्यासाठी काढा. मग मम्मीने पण सांगितले कधी कधी तिला उठायचं होत नाही. मा माझं कसं मी आधी रात्रीचं कसं बारावीला असताना रात्री रात्री स्टडी करायचो, रात्रभर जागून, लय मोठा असं म्हणेल ही. <laughs> तर त्यावेळेस मला घशाचा सारखा प्रॉब्लेम यायचा, कारण मला बारा महिने सर्दी असायची त्यावेळेस, आता नाही. आणि त्यावेळेस घशाचा प्रॉब्लेम जास्त असायचा. मग त्यावेळेस मम्मीच म्हटली तुलाच अपरात्री जर उठायला लागलं आणि काढा करावा लागला तर तू करू शकतोस. तर त्यावेळेस मम्मीने मला हा शिकवला होता काढा. तर तुम्हाला जर माहीत असेल तर तुम्ही पण कमेंट बॉक्समध्ये टाईप करून सांगा की काढा अशा पद्धतीने करावा लागतो, त्याची मात्रा वगैरे ते सगळं डिटेलमध्ये सांगा, म्हणजे माझ्या नॉलेजमध्ये अजून भर पडेल. हां, कदाचित मे बी मी पण काहीतरी माझ्या माझ्याकडून कमी राहत असेल, पण ती माझी कमी ती तुम्ही पूर्ण करायचं आहे. चल चला पटापटा कमेंट करा. तर मित्रांनो आता काढा प्यायची वेळ झाली आहे. मी आणि चुटकी काढा पेत आहोत. हिला आवडत नाही काढा, तरी पण हिला प्यायला लावतो. काढा कोणाला आवडतो तेव्हा? बास का तुला एवढा?
बस बस
घे, गरम गरम असते तेवढंच प्यायचं असते ते.
तेवढं.
आणि असं प्यायचं कसं करायचं माहिती आहे ना? हा, तर मित्रांनो काढा प्यायचा असेल ना तर माझी एक स्टाईल आहे, घशाला पूर्णपणे शेक मिळाला असा मिळेल असं अशी स्टाईल आहे माझी. तुम्ही हे ट्राय करू शकताय. जरा फनी आहे पण ठीक आहे, त्यांना जर रिझल्ट रिझल्ट मिळत असेल तर मग काय वाईट आहे की नाही पिल्या
हम्म.
म्हातारी?
हम्म.
गार गार झाला असेल पिल्या, ते प्लेटमध्ये लगेच गार होते ते. पे.
एक्सप्रेशन बघायचे. हा चल, सांडशील सांडशील, ओव्हर ऍक्टिंग करणार, सांडशील नाही मग. असं प्यायचं आणि ते थोडंसं जरा थोडं थोडा सेकंदसाठी होल्ड करायचं आणि करायचं, आपोआप शेक मिळते.
झाला माझा काढा, बरं झालं.
मित्रांनो, शेवटचं जे असते ना ते लय कोड लागतं, शेवट शेवट लागते.
म्हणून मी पित नाही कधी.
एक नंबर घशाला शेक मिळालाय. सकाळपर्यंत जरा बरं वाटते. असं सलग दोन किंवा तीन दिवस करून पिला ना तर सगळं गायब होतं, गायब. मित्रांनो, आता वाजलेले आहेत साडेनऊ आणि आज आम्ही लवकर झोपतोय, कारण आजच्या सारखं आम्हाला उद्या पण लवकर उठायचं आहे. आणि पूनमला म्हटलं की आता भांडे धुवत बसू नकोस, झोपून टाक. तर म्हणले नाही, रात्रीची भांडी तशीच ठेवायची नसतात, आणि बरोबर आहे तिचं. आणि हा ब्लॉग आपण इथेच संपवतो. तर परत भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, मजेत राहा आणि आमचे video बघत राहा. चुटके आमचे झोपलेले ऑलरेडी.
पा, पा, पा.
आपका
हा, कुठे इथंच आहे मी, कुठे गेलो नाही अजून.
इंतजार नहीं है. चला मित्रांनो, गुड नाईट.